बाकीच्या बाजून सारखा, बाजूच्या बाजून सारखा, सारखा.
एक मिनिट हा सर.
अ, काय सांगाल किरीटजी, आज आपण गेवराई या ठिकाणी आले, काय निवेदन दिलंय आणि काय सांगाल?
जे विलंबित जन्म प्रमाणपत्र घोटाळा जो महाराष्ट्रात खूप गाजत आहे, अपात्र लोकांनी बेकायदेशीररित्या त्या त्या अधिकांश बांगलादेशी खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवलं बेकायदेशीररित्या. गेवराईमध्ये जवळजवळ शंभर लोकांना जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहे ते चुकीच्या पद्धतीने देण्यात आल्यामुळे ते सगळे रद्द कर देण्यात आले आहे.
अ, कि- किरीटजी,
परंतु त्याचबरोबर त्यात फोर्जरी केली आहे, चिटिंग केली आहे, त्या संबंधी पोलीस अधिकारी त्या सगळ्यांची चर्चा झाली आहे. त्याकडे हिंदुत्व एकही कागद नाही. मी त्यांना विनंती केली आहे की चौकशी करावी. आता सरकार एक डिटेन सुरू करीत आहेत, ज्यांच्याकडे हिंदुत्व कुठला कागदपत्र न तिथे पाठवलं जात.
नाही, काय ज्यांचा जन्म स्वातंत्र्यपूर्वी झाला आधी त्यांचं काय मग अ,
एक मिनिट.
ते इथे कागदपत्र म्हणजे जे समजा पंचवीस वर्ष शंभर वर्षापासून इथे राहतात त्याचे त्याच्याकडे पुरावे असतात, ते पुरेसे आहेत.
पुरावे? आणि निकष काय आहेत मग जन्म प्रमाणपत्राचे निकष काय आपल्या?
नाही, किरीटजी.